कौन इस घर की देखभाल करे? हर दिन एक नई चीज टूट जाती है. सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. मी देशिकेंद्र शाळा बोलतीये. होय, तुमची सर्वांची देशिकेंद्र शाळा. तीच शाळा ज्या शाळेत तुम्ही लहानाचे मोठे झालात. तीच शाळा ज्या शाळेत तुम्ही संस्कार शिकलात, माणुसकी शिकलात. तुमची सारी स्वप्न पूर्ण करण्यासाठी या वास्तूत काही काळासाठी तुम्ही राहिलात आणि आनंद घेतलात. मी तुम्हाला आज इतकं का सांगतेय, का बोलतीये, त्याला कारण आहे, ते म्हणजे तुमची ही शाळेची इमारत इतिहास जमा होत आहे, याचं मला अत्यंत वाईट वाटत आहे. पण मी काही वर्षात नव्या रूपाने तुमच्यासमोर उभी राहीन याचा आनंदही आहे. याच संमिश्र भावनेने मी तुमच्याशी बोलत आहे. ज्या हातांना मी फळ्यावर लिहायला शिकवलं, आज त्याच हातांनी माझ्यावर वार केले जात आहेत, ते म्हणजे ही वास्तू पाडण्यासाठी. ज्या पायांना मी आभाळाची उंची गाठायला मदत केली, आज त्याच पायांनी माझ्या प्रत्येक वाळूच्या कणांवरती, माझ्या प्रत्येक विटेवरती अगदी सहजपणे पाय तुडवले जात आहेत. तेव्हा मला अगदी माझ्या हृदयावर कुणीतरी पाय ठेवल्यासारखं वाटत आहे. इसवी सन एकोणीसशे त्रेसष्टची गोष्ट. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झाला, पण लातूर जिल्हा शिक्षणाच्या बाबतीत तेवढा पुढे येत नव्हता. महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या अंतर्गत माझी चोवीस एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट साली निर्मिती झाली. श्री देशिकेंद्र महाराजांनी माझी एक शाळा म्हणून निर्मिती केली. तसेच तत्कालीन लातूर जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यापारी, अधिकारी आणि अनेक इतर मान्यवर मंडळींनी मिळून माझी पायाभरणी केली आणि मला उभं केलं. तिमिराकडून तेजाकडे असं म्हणत माझं नाव कमी काळात साता समुद्रापार गेलं. इतकंच नाही तर सुरुवातीपासूनच या माझ्या वास्तूमध्ये अनेक चांगली मुलं मोठी झाली, चांगली शिक्षक मंडळी आली. इथल्या प्रत्येक कर्मचाऱ्यापासून ते मुख्याध्यापकापर्यंत सगळ्यांसोबत माझं जिव्हाळ्याचं नातं आहे. ज्या दिवशी माझी निर्मिती झाली होती तो दिवस विद्यालयातील प्रत्येकांसाठी देवळातील कळसासारखा सोन्याचा दिवस होता. शिक्षणाचं दी मातीत रोवून तेव्हापासूनचा प्रवास ते आत्तापर्यंतचा प्रवास माझ्यासाठी कायम स्मरणात राहणारा आहे. या माझ्या डेरेदार वटवृक्षाच्या झाडाखाली तुम्ही आनंदाने, गुण्या गोविंदाने राहिलात, याचा मला आनंद आहे. मी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची कधीच श्रीमंती, गरिबी आणि जात पाहिली नाही. सगळ्यांना मोठ्या मनाने सामावून घेतलं, समजून घेतलं. माझी लेकरं आज कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात आपलं नाव मोठं करत आहेत, ही खरंच अभिमानाची बाब आहे.
एकट्या व्यक्तीने शंभर पावले चालणे म्हणजे कधीच विकास होत नसतो. शंभर लोकांना सोबत घेऊन त्यांना एक एक पाऊल चालायला लावणं म्हणजे खरा विकास असतो. नव्या आशेचा, नव्या सुखाचा, नव्या दिशेचा किरण घेऊन आलेली ही वास्तू आज पाडली जात आहे, हे एक मोठं दुर्दैव आहे. तुमच्या मनात, हृदयात जी घालमेल चालू आहे तीच माझ्याही हृदयात होते आहे. मी तुमची शाळा असले तरीही मी स्वतःला कधी निर्जीव मानलं नाही. त्याचं कारण तुम्ही सगळे आहात. तुम्ही जे माझ्यावर भरभरून प्रेम केलंत त्याचीच ही शिदोरी आहे. तुमच्या प्रेमामुळेच आज मला तुमचा निरोप घ्यायला खूप अवघड जात आहे. पण तुम्हालाही माहीत आहे, ज्या गोष्टीला सुरुवात असते त्याचा कधी ना कधी शेवटही असतो. का कळेना दाटते डोळ्यात पाणी, मी खरे म्हणजे तशी दुःखात नाही. तेवढा ओल्या सरींनी घात केला, नाहीतर तशी माझी तक्रार नाही. सर्वांच्या पोटात शिरून मी निस्वार्थ माया केली, प्रेम केलं, ते माझ्या मनात आणि तुमच्याही मनात असंच कायम टिकून राहू द्यात. आता मी इतिहास जमा होत असले तरीही माझा श्वास तुमच्या सगळ्यांसोबत मी इथेच ठेवून जात आहे. संपला गंध जरी कधी त्याचा, चंदनाने मला उगळावे. मी जरी संपले गाताना, गीत माझे कुणीतरी गावे. तुमचीच deshikendra शाळा.